काय झालं? काय झालं? ये क्या गाडी है दादा घेऊन ये. हं? नाही, नाही. संदीप दादा हाय, नमस्कार. मयुरी नमस्कार. संदीप दादा नमस्कार. झालं का जेवण? संदीप दादा, जेवण झालं का? Like done, thank you Sandeep दादा, लाईक केल्याबद्दल धन्यवाद. नमस्कार योगेश दादा, नमस्कार. हाय, नमस्कार दादा. हाय दीदी. हाय दादा, नमस्कार. रवी दादा, रवी दादा नमस्कार. रवी दादा नमस्कार. जेवण झालं माझं, तुझं झालं का जेवण? नाही, अजून करायचं आहे जेवण. पाऊस आहे का? हो, पाऊस आहे संदीप दादा. पाऊस नाही आहे संदीप दादा आज. गजानन दादा, मराठीमध्ये कमेंट करा. गजानन दादा, हो गपझोप. मराठीमध्ये कमेंट करा गजानन दादा. रत्नागिरी. झोप लागली का? हो अतुल दादा, बोला ना. जेवण झालं का दीदी? नाही हो दादा, रवी दादा, जेवण नाही झालं अजून. तुमचं झालं का सांगा. गाव सांगा पिल्लूला दीदीला. हो हो. कुठून लाईव्ह आहे? रत्नागिरीमधून. मराठी मराठी बोला. सचिन हाय, नमस्कार.
आम्ही धुलेकर. हो का दादा? बरं बरं. जय भीम, जय शिवराय. जय भीम, जय शिवराय. विकास दादा, झालं का विकास दादा जेवण तुमचं? काय उद्देश आहे तुमच्या लाईव्ह ते नका आता विचारू अतुल दादा, नंतर विचारा बरं का. मी आज खूप प्रवास केला आहे बरं का, तर मी आज तेवढं काही सांगू शकत नाही आहे तुम्हाला. लाईक, जेवण झालं का? नाही दादा. Like done. Okay विकास दादा, धन्यवाद. जेवण झालं का? नाही दादा, पूजाताई, जेवण नाही झालं अजून माझं. तुमचं झालं का सांगा आणि सगळ्यांनी मराठीमध्ये कमेंट करा. नाही अजून. हो का? हॅलो, नमस्कार. तुमचे झाले का जेवण? नाही विकास दादा, जेवण झालं. पिल्लू गप जरा, शांत बस. आम्ही नांदेडला राहतो. हो का दादा? सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा. तुषार दादा हाय, नमस्कार. जय भीम ताई. जय भीम तुषार दादा, जय शिवराय. झालं का जेवण तुमचं सांगा नक्कीच. अथर्व, आली का घरी ताई तू? नाही, मैत्रिणीच्या घरी आहे. अथर्व दादा, बोला ना, जेवण झालं का तुमचं? तुषार दादा नमस्कार. पिल्लू कशी आहे? पिल्लू आहे, बरी आहे विकास दादा. हॅलो मॅडम, हाय, नमस्कार. काय चाललंय? काय नाही, ब्लू करा. पाऊस चालू झाला का बघत संभव. हो.
काय म्हटलात विकास दादा? त्याला ताईला आमच्या कोणी त्रास देऊ नका. जेवण वगैरे हो, जेवण वगैरे झालं आहे. हाय नमस्कार. हाय दादा नमस्कार. राजू दादा हाय नमस्कार. झालं का तुमचं जेवण? लाईक केल्यावर धन्यवाद राजू दादा. नाही नाही ना दिला कोणी ताई. हो का केदार दादा? लाईक केलं दीदी, thank you रवी दादा. लाईक केल्याबद्दल धन्यवाद. बाय. ओके बाय राजू दादा, बाय बाय. संदीप दादा नमस्कार. त्रास दिला नाही ना कोणी ताई? नाही, मी लक्ष देत नाही केदार दादा. बरं का, प्रवासातून मला त्रास व्हायला लागलाय, तर मी लक्षच नाही कोणाकडे, काही गरज नाही. शपथ विधी बघितली. काळजी घे मयूरताई. हो राजू दादा, नक्कीच. जय भीम. जय भीम केले आणि भाभीची कशाला केले अजून पुढं? हां, जय भीम केले आणि भाभीची कशाला पाहिजे? दिवसभर दिवसभर होता का पाऊस? नाही संदीप दादा, दिवसभर पाऊस नव्हता. तुमचं संदीप दादा जेवण झालं का? आपण कुठून तुला काय सांगू किती? Like okay. ताई जेवण झालं का? नाही हो दादा, जेवण नाही झालं. बोला ना. झालं का जेवण? नाही विनोद दादा, तुमचं झालं का? नाही. तू नको रे प्रशांत, पुढचं बोलू नको जास्त. जे समोर आले ते बोल. तुझ्या पैशाची नाही ना लावाय झाली, लावली नाही ना? तुझ्याकडे नाही ना पैसे मागितले. गप शांत बस काय, बरं का? हॅलो हॅलो, हाय बोला. लाईव्ह करा, लाईक करा सगळ्यांनी. हाय. चॅनलवर जाऊन व्हिडिओ पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा.
हो, झालं माझं जेवण. ओके. आज दिवसभरात नाही का? नाही, बाहेर होते विकास दादा, म्हणून दिवसभर लाईव्ह नाही आले. छान दिसते म्हणून बोलते. लाईक करा, कमेंट करा, सपोर्ट करा. हाय, नमस्कार. जेवण केल्यावर. ओके ओके दादा, नक्कीच. दिवसभरात पाऊस नव्हता, आता पाऊस झालाय वाटतं चालू. तुझी तब्येत कशी आहे? बरी आहे जरा. बोला विलास, झालं का तुमचं जेवण? हो का? ओळखलं नाही आहे का ओळख माझी? हो आहे ना आमदार दादा, बोला. आहे, नमस्कार. झालं का आमदार दादा तुमचं जेवण? नमस्कार नमस्कार. आज लय खास दिसते ग ताई. हो का? कुठे बाहेर आहे का तू? हो, बाहेर आहे. बोला बोला मयुरी ताई, बोला ना. बालाजी दादा नमस्कार. जेवण झालं का? झालंय वॉच टाईम आहे नाही, नंतर सांगेन. मग तू आराम करणार आहे आता. बालाजी दादा नमस्कार.
आवाज लय बारीक येते. तब्येत बरी नाही का? हो, बरी नाही आहे तब्येत, बोला ना. संदीप दादा नमस्कार. दीदी आहेत, बोला ना. पिल्लू झोपली का? हो, झोपली आहे पिल्लू. तुम्ही खूप छान दिसता. हो का? गुड नाईट ताई, गुड नाईट दादा. बाहेर कुठे आहे? जेवायला आलीस का हॉटेलला? नाही, बोला ना बालाजी दादा. मग तू आराम? हो, आराम करणार आहे. बोलणार नाही का? हो, बोला ना, बोला दादा. तब्येत ठीक नाही आहे माझी, बोला. जय भीम, जय शिवराय, जय भीम, जय शिवराय. आरतीताई, झालं का जेवण तुमचं? ताई, जेवण झालं का? नाही आरतीताई, जेवण नाही झालं. काय झालंय? काय नाही, बोला ना विलास. जय भीम, जय भीम. जेवण झालं का? आणि दादा, नाही, जेवण नाही झालं. आरतीताई नमस्कार. सगळ्यांनी लाईव्हला लाईक डन करा प्लीज. प्लीज लाईव्हला लाईक करा. आरतीताई राम राम. विशाल जय भीम. बालाजी दादा जय भीम. आज अनहर नाही का? आज आमच्यावर रागवलीच नाही. नाही, बोला ना. संदीप दादा जय भीम. चला, तुला पांघरून घालू. मग तुला पांघरून घालू.
संदीप दादा जय भीम. माऊली जगले जगले ताई नमस्कार माऊली दादा. माऊली भावा, मला ब्लॉक कधी काढणार आहे? अहो नाही काढता येत मला ब्लॉक. बालू दादांना पण ब्लॉक झाला आहे. जय भीम माऊली दादा. विकास भावा जय भीम. मला ब्लॉक काढताच येत नाही आहे, काय करू? लय पाऊस पडतोय आमच्याकडे. हो का? जय शिवराय, जय शिवराय दादा. कसा आहेस भावा तू? जय भीम ताई, जय भीम. मस्त आहे, झोपलो आहे. हो हो का? रत्नागिरीमध्ये माऊली दादा जय भीम, जय शिवराय. सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा. लाईव्हला लाईक करत नाही आहे तुम्ही, तर प्लीज लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी प्लीज. जय भीम ताई साहेब, जेवण झाले का ताई साहेब? नाही दादा, जेवण नाही झालं. तुमचं झालं का सांगा कमेंट करून. जेवण झालं का भावा? आरती ताई साहेब जय शिवराय, जय भीम. माऊली दादा नमस्कार. हाय आरती ताई, जेवलीस का? हाय नमस्कार. हो भावा झाले. तुझं झालं का जेवण? मध्ये जाऊन ब्लॉक काढा. ब्राऊनमध्ये जाऊन ब्लॉक काढा. हो का? हो जेवण झालं. मयूरताई झालं का जेवण? हो नाही माऊली दादा, झालं नाही. बोला ना. पाऊस आहे का? पाऊस चालू आहे बारीक बारीक. सर्व पाणी चालू आहे का बघ. बाटल्या बिटल्या तिकडे उचलून ठेवतो झोपायला. गाडी ठेव. गाडी पण ठेवते. पिलूचे कपडे तेवढे बॅगेत ठेव. पिलूचे कपडे आहेत ना बॅगेत ठेवले. म्हणजे बॅगेत ठेव ते टाकून. दीपक हाय. बरं चला झोपा. झोपलो, तब्येत नाही बरं म्हणून ठेव. ओके ओके माऊली दादा, माझी पण तब्येत ठीक नाही, मी पण ठेवते आता. लाईव्ह घेणार नव्हते. मध्ये जाऊन ब्लॉक देखते. हो का? हं?
लाईक करा. चला सगळ्यांना बाय बाय. संदीप दादा, विकास दादा, सगळ्यांना बाय बाय. काय झालं? हो. चला बाय बाय. माऊली दादा, सगळ्यांना, आरतीताई, संदीप दादा, बाय बाय. मला डोकं दुखतंय लय बघा बरं का संदीप दादा. बाय बाय सगळ्यांना.